तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल भावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे नास तथा नाना करंदीकर यांनी लिहिलेली आठवण, स्वामी स्वरूपानंदांच्या ह्रृद्य आठवणी, याचा भाग पहिला. परिस्थिती बदलता येत नाही, दुसऱ्यांचे स्वभाव बदलता येत नाहीत, मग आपणच बदलायचं. ती शक्ती परमेश्वर देतो. असा बदल घडणं ही भगवंताचीच कृपा असं समजून समभावानं वागावं. लेखकाला आलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या पत्रातील हा मजकूर. सद्गुरूंचं प्रथम दर्शन. साधकाचं परमार्थ मार्गावर एक पाऊल पुढं पडलं की परमात्मा चार पावलं पुढं सामोरा येऊन हात देतो, असं योगी श्री अरविंद म्हणत. तोच अनुभव सद्गुरूंच्या कृपेनं भक्तांना लाभतो असं अनेकांच्या उदाहरणांवरून दिसून येतं आणि मलाही तोच अनुभव आला. एकोणीसशे सहासष्ट सालच्या अखेरीस माझ्या पिताजींचं निधन झाल्यावर मला निराधार एकाकी वाटू लागलं. पित्याचं वत्सल कृपाछत्र, कृपावरद हस्त मजवर सतत असल्यानं मला कशाची कधी उणीव भासली नाही. पण नंतर मात्र सद्गुरूंची भेट व्हावी अशी ओढ वाटू लागली. अशा साक्षात्कारी महान विभूतीचं दर्शन होणं ही सामान्य गोष्ट नव्हे. पण तो योग अकरा मे एकोणीसशे अडुसष्ट रोजी जुळून आला. रत्नागिरीस माझे स्नेही आणि स्वामींचे अनन्य भक्त श्रीयुत नेने मला भेटले आणि म्हणाले, नाना, तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे का? चला तर मग उद्याच जाऊया.
मी होकार देताच ते तयार झाले. त्यांच्या अंगात त्या दिवशी ताप होता. सौ नेने यांनी सावधगिरीचा इशारा दिला. त्यावेळी नेने म्हणाले, स्वामींच्या दर्शनाला मित्राला नेण्याची संधी मिळत आहे, आता माझा ताप गेला. आणि खरंच स्वामींच्या कृपेनं नेने यांचा ताप निवळला आणि ते यायला निघाले. प्रसाद चिन्हानी पुरः फलानी या उक्तीप्रमाणे स्वामींच्या असाधारण व्यक्तिमत्वाच्या पैलूंची चमक मला त्यांच्या प्रत्यक्ष दर्शनापूर्वीच दिसू लागली. आम्ही पावसला पोहोचलो ते अत्यंत उत्साहानं आणि उत्कंठतेनं. श्रीयुत नेने यांनी माझी ओळख करून दिली. खोलीत प्रवेश करताच सुवास दरवळला. तेजःपुंज शांत ब्रह्म सुहास्य वदनाचे परमपूज्य स्वरूपानंद यांचं दर्शन झाल्याबरोबर माझे कर जुळले, मस्तक नम्र झालं, नयन भक्तिभावानं पाणावले. दृष्टी मुखमंडलावर खेळताच अष्टसात्विक भाव उमटले. स्वामींच्या चरणी पुष्प अर्पण केली आणि म्हणालो, आज आपल्या दर्शनाचा योग भाग्यानं आला. साधिकेची वाटचाल, गीतांजली अनुवाद ही पुस्तकं त्यांच्या चरणकमली अर्पण केली. श्री अरविंदाश्रमातून श्री माताजींकडून मिळालेला प्रसाद रुमाल त्यांना अर्पण केला. पुस्तकात माझ्या मातापित्यांची छायाचित्र होती. त्यांना वंदन करून माताजींनी दिलेला रुमाल मस्तकी धारण करून स्वामींनी तो मला परत केला. ज्ञानेश्वरी नित्यपाठ, साधनाष्टक हे ग्रंथ मला प्रसाद भेट म्हणून दिले. संजीवनी गाथा हाती देऊन ते म्हणाले, उघडा आणि वाचा. यदृच्छया उघडलेल्या पृष्ठावर स्वामींनी स्वाक्षरी करून अकरा मे एकोणीसशे अडुसष्ट हा दिनांक नोंदला आणि म्हणाले, उघडलेल्या पानावरील अभंग मोठ्यानं वाचा. एकदा वाचल्यावर म्हणाले, पुन्हा वाचा. मी ते वाचत असताना प्रसन्न मनानं डोलू लागले. बोल होते अडतीसाव्या पानावरील अभंगाचे, आवडीने भावे हरिनाम गावे, निर्लज्ज नाचावे संकीर्तनी. विस्तार भयास्तव मी तो सर्व अभंग इथे उद्धृत करीत नाहीये.
नंतर साधिकेची वाटचाल हाती देऊन त्यातील पान उघडण्यास मला सांगितलं. मी जे पान उघडलं ते पान तिसावं. त्यात लिहिलं होतं, ध्येयासाठी अविरत प्रयत्न हवा, समर्पण वृत्तीनं पडेल तो त्याग करण्याची तयारी हवी, संपूर्ण समर्पण भावानं देण्यात धन्यता मानावी, त्यातच जीवनातील सर्वोत्कृष्ट आनंद आहे. आपण आपल्या जीवनमूल्यांशी एकरूप समरस व्हावं. ते प्रयत्न परमात्म्याला समजतात तेवढं पुरे. या वाचनानंतर प्रसन्न मनानं वरदहस्त ठेवून स्वामी म्हणाले, तुम्ही जे आता वाचलेत त्यात सर्व काही आहे. स्वामींनी प्रसाद दिला आणि म्हणाले, या आता पुण्यातील सज्जनांना माझी आठवण द्या, नमस्कार सांगा. मला जास्त वेळ बसवत नाही, मी आता विश्रांती घेतो. स्वामींची प्रकृती नाजूक, सुकुमार, गुलाब पाकळ्यांनाही लाजवणारी. स्वामी भक्तांचं अंतरंग आणि मनोगत बरोबर ओळखून त्यांना जे हवं ते त्यांच्याच करवी ग्रंथातील उतार्यांद्वारे त्यांच्या निदर्शनास आणून देणारे. शांत रसाचा धवल प्रसन्न प्रवाह सुवर्णपात्रातून सतत वाहत राहावा त्याप्रमाणे त्यांचं दर्शन, त्यांचं सुहास्यवदन, त्यांचे सुमधुर उपदेशामृताचे बोल सर्वच प्रसादपूर्ण. पुण्याच्या ना स तथा नाना करंदीकर यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या ह्रृद्य आठवणी याचा भाग पहिला आपण ऐकला. उद्याच्या भागात आपण याचा दुसरा भाग ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.